साठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. बघा, दोन मिनिटात तुम्हाला सांगतो की तुम्हाला ई kyc कशी करायची आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अंश पूर्ण, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि पुढे भविष्यामध्ये ज्या बी योजना राहतील किंवा तुम्हाला भविष्यामध्ये तुमची लाडकी बहीण सुरू ठेवायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे आता लाडकी बहीण योजना बघा टीका करत असली तरी महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरल्याने विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळते. यानंतर आता या योजने योजनेची छाननी सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारकडून आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा त्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण सर्वजण बघा, सर्व जणींच्या प्रकरणांची छाननी जी आहे ती सुरू झालेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या सूत्रांनी सांगितले आहे की सव्वीस पॉईंट चौतीस लाख बहिणींचे मानधन हे छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत रोखण्यात आलेलं आहे. बघा, छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत थांबवण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सर्व कायमस्वरूपी अपात्र ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी असे नाही, तर त्यांच्यापैकी काही जे आहेत त्या महिलांनी छाननी अंतर्गत ज्या महिला अपा पात्र ठरतील त्यांनाच हा लाभ दिला जाईल, जे अपात्र ठरतील त्यांना दिला जाणार नाही. तसेच पुढे बघा की तुम्हाला ई kyc कशी करायची आहे. ई kyc ही दोन महिन्यात आत पूर्ण करणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. बघा, दोन महिन्याच्या आत करणे बंधनकारक शासनाने दिलेले आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी महिलांनी महिलांनी महिलांची जी पडताळणी आहे ती प्रमाणीकरण आणि चालू आर्थिक वर्षात अठरा सप्टेंबरपासून दोन महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले असून असे करण्यास करण्यावर बघा असे जे करणार आहेत त्यांच्या करण्यावर पुढील जी आहे ती कारवाई पुढील कार्यवाही करण्याचा जो निर्णय आहे शासनातर्फे होणार आहे. आणि या संदर्भात राज्यातील या संदर्भात बघा राज्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी दक्षता घ्या, कारण कॅप्चा कोड नोंदवल्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्या. यानंतर बघा तुम्हाला आधार प्रमाणीकरण संमतीमधील मजकूर वाचून सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला एक O T P O T P पाठवा हा पर्याय निवडा आणि यानंतर आधार लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी मिळेल. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. प्रमाणीकरणासाठी संमती द्या. तसेच बघा आधार प्रमाणीकरण संमतीमधील मजकूर हा वाचून सहमत आहे या पर्यायावर तुम्ही क्लिक करा. यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवा हा पर्याय निवडा. यानंतर लगेच तुम्हाला आधार कार्ड असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी मिळेल. तर बघू शकता तुम्ही तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व सर्व काही ज्या लाडक्या ताई आहेत, लाडक्या बहिणी आहेत, तर सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत, सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या ताईंसाठी ही आजची महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ज्या सर्व काही लाडक्या बहिणी त्या त्या लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आणि बघा, ज्यांना ज्यांना पंधराशे रुपये आता येत नव्हते तर त्यांना पंधराशे रुपये येणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना आता कोणाकोणाला जून, जुलै, ऑगस्ट असे तीन हप्ते मिळाले नाही, जून प्लस जुलै प्लस आणि ऑगस्ट असे तीन हप्त्यांचे पैसे मिळाले नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये जे आहेत ते डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटापट सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, तुमचा जो आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर दिला जाणार आहे. तर नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर नाही तर तुम्हाला बघा या महिन्याच्या शेवटी शेवटीसुद्धा दिला जाऊ शकतो सप्टेंबर महिन्याचा हप्ता. तर त्या समजा त्या अगोदर तुम्हाला ही ई kyc करणे बंधनकारक असणार आहे. ही केल्यानंतरच तुम्हाला जो हप्ता आहे तो येणार आहे. जर ज्यांनी ज्यांनी ही ई kyc केलेली नसेल तर त्यांना हा हप्ता येणार नाही. मला तर वाटतं सर्वांनाच हा ई kyc करणे अनिवार्य आहे, कारण वर्षामध्ये एका वर्षामध्ये एक वेळेस हा ई kyc करणे आणि दुसऱ्या वर्षामध्ये जून महिन्यानंतर हा ई kyc करणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी दररोज देत असतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत ई kyc केलेली नसेल तर त्यांनी पटापट ई kyc करून घ्या. तर तुम्हाला नजीकच्या आधार सीडिंग केंद्राला सुद्धा जाण्याची गरज नाही. तुम्हाला जसं सांगितलं मी तसं तुम्ही ई kyc पटापट करा आणि फटाफट तुम्हाला जो योजनेचा लाभ आहे पुढे भविष्यामध्ये तुम्हाला ते चालू राहतील आणि जे खातं आहे तुमचं अपडेट राहील आणि ते खातं तुम्हाला अजून पुढे लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला एकवीसशे रुपये व्यवस्थित तर तुम्ही पटापट हे करून ठेवा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा, लाईक करा. तर अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी आधार सीडिंग केलेले नसेल बँक खात्याशी त्यांनी आधार सीडिंग पण करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी बघा बहुतेक महिलांनी बँक खात्याशी आधार सीडिंग केलेले नसल्यामुळे त्यांना हे तीन हप्ते मिळाले नाही. जून, जुलै आणि ऑगस्ट हे तीन हप्त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले नाही. परंतु त्यांनी हे जर काम केलं तर त्यांना शंभर टक्के अकाउंटमध्ये हे पैसे येतील. त्यामुळे कोणत्याही प्रका क्षणी तुम्हाला हे पैसे अचानकपणे येऊ शकतात. तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.